वसई तालुक्यातील स्थानिक जनजीवनाशी संबंधित गंभीर प्रश्नाकडे सातत्याने होत असलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ लाल बावटा पक्षाच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. नादुरुस्त रस्ते, पाणी टंचाई, जकात नाका चौकाला शहीद भगतसिंग यांचे नाव देणे, भूमिपुत्रांना बांधकाम परवानग्या, आदिवासी समाजासाठी घरकुल, स्थानिक तरुणांना रोजगार, सावकाराच्या जमिनीवर राहणाऱ्या कुटुंबांना घरपट्टीचा हक्क, 2011 पूर्वीच्या अतिक्रमणाचे नियमितीकरण तसेच आदिवासी वाड्यांचे सर्वेक्षण आणि नोंदणी या विविध मागण्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. दुपारी 12 वाजता विरार जकात नाकाकडून मोर्चाला सुरुवात झाली. तीव्र उन्हातही कार्यकर्ते दोन दोनच्या रांगेत लाल ध्वज फडकवत आणि घोषणा देत महानगरपालिकेकडे कूच करत होते. मात्र मोर्चा मनपा मुख्यालयासमोर पोहोचल्यानंतर प्रशासनाने मुख्य दरवाजे बंद करून प्रवेश रोखला. यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत पोलिसांची झटापट केली आणि मुख्यालयात प्रवेशाचा प्रयत्न केला. काही क्षण परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरुवाग, तालुका सहसचिव कॉम्रेड प्रशांत धोंडे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा कॉम्रेड सीता जाधव, तालुका अध्यक्षा भारती गुजर, सचिव मथुरा भोईर, उपाध्यक्ष पार्वती पाडेकर, सदस्य पवित्रा थापड, अंकुश खरपडे, चंद्रकांत पवार, सतीश गुजर, राजेश गायकवाड, तालुक्यातील विविध गाव प्रमुख उपस्थित होते. मोर्चामुळे मनपा मुख्यालयाचा परिसर लाल ध्वजांनी आणि घोषणांनी दुमदुमून गेला. प्रशासन आणि सत्ताधारी भाजपाच्या निष्क्रियतेबद्दल नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला. स्थानिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करणाऱ्या पालिका प्रशासनास जागवण्यासाठी हा आक्रोश मोर्चा असल्याचे नेत्यांनी सांगितले.
मला इथे सर्वांना विनंती करायची आहे, तुम्ही पहिले बसून घ्या. 5 ते 10 मिनिटात जर महानगरपालिकेचे लोक खाली नाही आले तर आपल्याला आतमध्ये घुसावं लागेल. तुमचा काही विषय नाही. तुम्हाला माहित कशाला पाहिजे? तुम्हाला कशाला सूचना द्यायला? तुमचा
बघा, ऐका, सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या.
बघा, आम्ही सुरुवातीपासून सर्वांनी खाली बसा, सर्वांनी खाली बसा, 2 मिनिटं सर्वांनी शांत बसा. बघा, आपण शांत बसा. आपण सुरुवातीपासून सांगतोय की आमचा संघर्ष इथल्या आयुक्तांशी आहे का, तर त्या जर अधिकाऱ्यांपर्यंत आमचा आवाज पोहोचत नसेल आणि आम्हाला जर बाहेर अडवलं जात असेल तर हे चुकीचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथं आलो. हे ऑफिस सामान्य जनतेसाठी आहे. तुम्ही सर्वांनी खाली बसून घ्या. जर आपण उन्हात बसलो तर अधिकाऱ्यांना सुद्धा आपण बाहेर उन्हात काढू. बसा खाली सर्वांनी. कोणी उभं राहू नका, त्यांनी त्यांनी तिकडे उभे राहा फक्त. बसा खाली. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर वस्ती करायची तयारी आहे ना? कोण कोण वस्तीला राहणार? संध्याकाळपर्यंत अख्खी पालघरची ताकद आपण उतरवू. एक वरिष्ठ आपण जर वस्ती केली, तर इथल्या आयुक्तांना सुद्धा कोणाला संध्याकाळी घरी घेऊन जाणार नाही. यांचं हगणं मुतणं बंद. संध्याकाळपर्यंत सगळ्या अख्खी वसई आणि पालघरची जनता आपण रस्त्यावर उतरवू. पण आम्ही शांततेने सांगतोय, विरारवरून आम्ही जकात नाक्यावरून शांततेने चालत आलोय. आमच्या ज्या काय मागण्या आहेत त्या आम्ही काय मागतोय? कोणी काय अशा बंगला बांधून मागतोय का? आम्ही सांगतो आम्हाला घरकुल द्या, रस्ता द्या, पाणी द्या. अरे आम्ही काय, आपण भीक नाही मागत, आम्ही घरपट्टी भरतोय, त्या टॅक्स भरतोय आणि त्याच्यातूनच आम्ही आमच्या सोयी सुविधा मागतोय. तुम्हाला एक सांगतोय या अधिकाऱ्यांना की आमचा न्याय जर मागून मिळत नसेल तर तो कसा हिसकावून घ्यायचा हे आम्हाला आमच्या पक्षाने चांगल्या पद्धतीने शिकवलेलं. ठीक आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. सीताताई एक गाणं घेईल, तुम्ही सर्वांनी खाली बसा ढोलक्या पुढे.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. कमाने वाला आएगा, कमाने वाला आएगा, लूटने वाला जाएगा, लूटने वाला जाएगा. अशा अधिकाराचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अशा अधिकाराचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
हेरवाडे बारा बारा बारा, हेरवाडे बारा
बारा बारा,
हे आता जर 5 मिनिटात खालती आले नाही तर आम्ही लोक वरती जाऊ. आज एवढा पोलीस बंदोबस्त आणि हे सगळं कशासाठी आहे? आयुक्तांना कोणती भीती आहे? चर्चा करायला काय म्हणताय तुम्ही? संविधान पद्धतीने समक्ष चर्चा करा. असा पोलीस बंदोबस्त आणून आमचा दरवाजा तुम्ही बंद केला तर आम्ही दुसऱ्या बाजूने घुसू आणि मग संविधानाचा एक विषय निर्माण होईल. त्यामुळे त्वरित तुम्ही दरवाजा उघडा.
ठीक आहे, एक मिनिट. आम्ही बाहेर थांबतो, आम्ही बाहेर थांबतो. त्यांना पण बाहेर बोलवा, त्यांना पण बाहेर बोलवा. अधिकाऱ्यांना बाहेर या. अरे येरवडे बाहेर ये, अरे येरवडे बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. अरे येरवडे बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. अरे येरवडे हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. अरे येरवडे हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. अरे काजूचं पान काजूला, बाजूला. अरे काजूचं पान काजूला,
पोलीस करा बाजूला.
अरे आम्ही बाया माणूस आहो,
माणूस हाव,
अरे आम्ही बाया माणूस आहो,
माणूस हाव, माणूस हाव.
आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
अरे आयुक्त हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे एवढी माणसं कशाला,
आयुक्ताचा मैताला.
आम्ही देशाचं मालक आहो, अरे आम्ही देशाचं मालक आहो, हे आयुक्त देशाचा नोकर हाय, अरे आम्ही देशात लोक चिडवून चिडवून जात आहेत.
मालक हाय, मालक हाय, मालक हाय, मालक हाय, नौकर हाय, नौकर हाय.
येरवडे साहेबांना बोलवा आणि त्यांना सगळ्यांना मिसिंग करा. हे जनतेची बाहेर माफी मागायला नाही. येरवडे साहेब बाहेर या, येरवडे साहेब बाहेर या. येरवडे हमसे डरता है, येरवडे हमसे डरता है. इन्कलाब जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद, लढेंगे. अरे काजूचं पान काजूला, काजूचं पान काजूला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.